मुंबईत अनधिकृतपणे राहणाऱ्या रोहिंग्या बांगलादेशींचा बंदोबस्त करावा लागेल, अन्यथा हिंदू तरुणी महिला सुरक्षितपणे घराबाहेर पडू शकणार नाहीत. हे विधान होतं मुंबई उपनगरचे पालकमंत्री mangal prabhat lodha यांचं. निजाम नावाच्या एका टॅक्सी ड्रायव्हरनं पूनम क्षीरसागर या तरुणीचं अपहरण करून तिची हत्या केल्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना मंत्री मंगलप्रभात लोढांनी हे विधान केलं होतं. तसंच मुंबईतील बांगलादेशी घुसखोरांच्या समस्येकडे सर्वांचं लक्ष वेधलं होतं. मुळात बांगलादेशी नागरिकांची बेकायदा घुसखोरी ही देशासमोरील गंभीर समस्या बनत आहे. न्यायालयानं परतीसाठी जामीन मंजूर केल्यानंतरही हे घुसखोर बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय ओळख मिळवून राहत असल्याचं समोर आलं आहे. अशीच एक घटना दिनांक 11 जून रोजी महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाच्या कारवाईतून लक्षात आली, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा तसेच बांगलादेशी घुसखोरांच्या समस्येचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं केलेल्या कारवाईत बांगलादेशी घुसखोरांबद्दल कोणती माहिती हाती लागली आहे, बांगलादेशी घुसखोरी रोखण्यासाठी काय प्रयत्न व्हायला हवेत, बांगलादेशी घुसखोरांमुळे कोणत्या समस्या निर्माण झाल्या आहेत, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. दिनांक 11 जून 2024 मुंबईत बेकायदेशीररित्या काही बांगलादेशी राहत असल्याची माहिती ATS ला लागली आणि त्यानंतर पथकानं सापळा रचून त्या बांगलादेशींवर कारवाई केली. पण त्याहून धक्कादायक बाब म्हणजे बनावट पासपोर्टच्या आधारे भारतात आलेल्या या बांगलादेशींनी loksabha निवडणुकीत मुंबईत मतदान केलं, अशी माहिती काही वृत्तसंस्थांनी दिली आहे. दरम्यान दहशतवाद विरोधी पथकाच्या जुहू विभागाने त्यांच्या मुसक्या आवळल्या असून अधिक तपास सुरू आहे. या प्रकरणात एकूण 4 जणांना अटक करण्यात आली. त्यातील दोघांनी loksabha निवडणुकीत जोगेश्वरी येथे मतदान केल्याचं तपासात उघडकीस आलं आहे. मुळात बांगलादेशातून भारतात घुसखोरी करून राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध ATS तसंच इतर यंत्रणा विविध मोहीम हाती घेत असतात. त्यातच न्यायालयानं जामीन दिल्यानंतरही मायदेशी परतण्याऐवजी काही बांगलादेशी मुंबई महाराष्ट्रात वास्तव्य करून राहत असल्याची माहिती ATS ला मिळाली. या माहितीची शहानिशा करण्यासाठी ATSच्या जुहू विभागाच्या पथकानं मुंबईच्या अंधेरी, जोगेश्वरी, मालाड, माहुलगाव येथून 4 बांगलादेशी नागरिकांना अटक केली. या कारवाईत रियाज शेख वय वर्ष 33 याला लोखंडवाला अंधेरी येथून, सुलतान सिद्दीक शेख वय वर्ष 54 याला अंबुजवाडी मालवणी येथून, इब्राहिम शेख वय वर्ष 46 म्हाडा कॉलनी माहुलगाव येथून, फारुख शेख वय वर्ष 39 ओशिवारा जोगेश्वरी येथून अटक करण्यात आली.
हे सर्वजण मूळ नावोखाली बांगलादेशी येथील नागरिक आहेत. त्यांच्यावर कलम 465, 468, 471 अशा विविध कलमांआधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपांव्यतिरिक्त अन्य 5 जणांनी बनावट कागदपत्रे बनवल्याचे समोर आले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. त्यातील एक जण बनावट कागदपत्रांच्या आधारे सौदी अरेबिया येथे नोकरीसाठी गेल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. तसंच चौकशीमध्ये आणखीन काही बांगलादेशी असेच बेकायदा वास्तव्य करून राहत असल्याची माहिती मिळाल्याचे एटीएसच्या अधिकाऱ्यानं काही वृत्तसंस्थांना सांगितलेलं आहे. गुजरातच्या सुरत येथील वास्तव्याचे त्यांच्याकडे पुरावे सापडले आहेत. हे सर्व पुरावे आणि ओळखपत्र त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवल्याचं उघडकीस आलं आहे. दरम्यान एटीएसनं अटक केलेल्या आरोपींची न्यायालयानं पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. त्याचबरोबर बनावट भारतीय ओळख मिळवणाऱ्या या बांगलादेशींचे केवळ भारतात वास्तव्य नसून ते या ओळखीचा वापर विदेशात नोकरीसाठीही करत आहेत, कारण भारतीय पासपोर्टवर विदेशात नोकरी मिळणे शक्य आहे. loksabha निवडणुकीदरम्यान राज्याचे कॅबिनेट मंत्री mangal prabhat lodha म्हणाले होते की देशविरोधी प्रवृत्तींना नष्ट केल्याशिवाय आमच्यासारखा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. देशाच्या विकासासाठी, दक्षिण मुंबईच्या विकासासाठी येथील बांगलादेशी घुसखोर रोहिंग्या यांना बाहेर काढून येथील नागरिकांना, मराठी व्यावसायिकांना, भूमिपुत्रांना त्यांचे हक्क मिळायला हवेत. बांगलादेशी घुसखोर रोहिंग्या यांच्या घुसखोरीने भूमिपुत्रांवर अन्याय होऊ देणार नाही, मुंबईचे मालवणी होऊ देणार नाही, असे लोढांनी सांगितले होते. दरम्यान देशभराचा विचार केला तर भाजप उमेदवार माधवी लता यांनी एमआयएमच्या ओबीसींवर हैदराबादमध्ये बांगलादेशी घुसखोरांना राहण्यासाठी घराची सोय केल्याचा आरोप केला होता. तसंच PFI आपल्या सदस्यांची नोंदणी करण्यासाठी रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांसाठी बनावट आधार कार्ड बनवत आहे, अशी माहिती ऑगस्ट 2022 मध्ये पाटणा पोलिसांच्या तपासात उघडकीस आली होती. त्याचबरोबर हल्द्वानी हिंसाचारामागे PFI आणि बांगलादेशी घुसखोर असल्याची भीती भाजप राज्यसभा खासदार ब्रिजलाल यांनी व्यक्त केली होती. यासोबतच आसाममध्ये अटक करण्यात आलेले 2 बांगलादेशी घुसखोर अल कायदाचे दहशतवादी असल्याची बातमी ही 14 मे 2024 रोजी माध्यमांनी प्रसिद्ध केली होती. या सर्व घटनांकडे पाहिलं की बांगलादेशी घुसखोरांची समस्या आपल्या लक्षात येईल. इतर देशात तुम्ही घुसखोरी केलीत तर तुम्हाला 12 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा मिळते किंवा आजीवन कारावासाची शिक्षा होते किंवा बंदुकीची गोळी घातली जाते. मात्र भारतात घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशींनी रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना आणि पासपोर्ट मिळतोय की काय असा प्रश्न निर्माण होतोय. हे सुरक्षेला नक्कीच धरून नाही. 2019च्या निवडणुकीमध्ये जाहीर केलेल्या राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये भाजप सोडून अन्य कुठल्याही पक्षानं बांगलादेशी घुसखोरांच्या समस्येला हात घातलेला नाही. भारतामध्ये सर्रास सुरू असलेल्या बांगलादेशी घुसखोरांविरोधात बोलायला भारतातील राज्य सरकारे, राजकीय पक्ष नोकरशाही आणि वृत्तपत्रे तयार नाहीत. ही राष्ट्रीय सुरक्षेची क्रमांक 1ची समस्या आहे. हे लक्षात घेऊन सर्व राजकीय पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, सर्व धर्मियांनी एकत्र येऊन त्यांना समर्थन दिलं पाहिजे. सीमेवर घुसखोरी रोखणं अशक्य नाही. भारतीय सैन्यानं जशी ती काश्मीरमध्ये रोखली तशी इथे पण रोखता येईल. घुसखोरी न रोखणाऱ्या सुरक्षा दलाच्या देशद्रोही कर्मचाऱ्यांना शोधून शिक्षा केली पाहिजे. तसंच बांगलादेशींना ओळखणं, त्यांची नावं मतदार यादीतून रद्द करणं, त्यांना बांगलादेशात परत पाठवणं हाच यावरचा उपाय आहे. तरी तुम्हाला या बांगलादेशी घुसखोरीच्या समस्येबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.